राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ जवळ असल्यानं केलापाणी गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. गावाला रस्ता नसल्यानं एका adiwasi महिलेच्या घरी प्रसूती करण्याची वेळ आली. मात्र प्रसूती दरम्यान नवजात बालकाचा मृत्यू झाला. त्या मातेची तब्येत जास्त खराब झाल्यानं रुग्णालय गाठण्यासाठी बांबू झोळीतून जंगल मार्गानं जीवघेणा प्रवास करावा लागला. एक दोन नव्हे तर तब्बल 15 किलोमीटर प्रवास करावा लागला. 5 तासांचा प्रवास करून या महिलेला तोरणमाळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. केलापाणी गावातील पाटीलपाडा हे 530 लोकसंख्या वस्तीचं गाव असून गेल्या वर्षी 25 जानेवारी 2024 रोजी या वर्षात केलापाणी ते कालापाणी या रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आले. मात्र वर्ष उलटून देखील रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली नाही. या दोन गावातील अंतर हे साधारण 15 किलोमीटर असलं तरी देखील फक्त 5 किलोमीटरचा रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे. मात्र हाच रस्ता आता या गावातील adiwasi बांधवांच्या जीवावर उठलाय.
मी खुमान वसावे आहे आणि केलापाणीचं आपलं तोरणमाळच्या खालच्या बाजूला केलापाणी या गावातील आहे. आम्ही परवा रात्री या महिलेचं जे ही म्हणजे परिस्थिती झाली होती रात्री, म्हणजे रात्री अचानक त्यांना हे त्रास व्हायला लागला आणि रात्री 12-1 वाजेला त्यांना हे डिलिव्हरी झाली होती आणि परिस्थिती दरम्यान बाळाची मृत्यू झाला होता आणि त्यांना खूप त्रास होता. मग त्यांना कसं तरी रात्र काढली आणि सकाळी त्यांना जास्त त्रास व्हायला लागला. मग परत त्यांना आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो आणि परत दवाखान्यात जाताना आम्ही बांबूची झोडी घेऊन गेलो. 4-5 लोकांनी गोळा केले आणि बांबूच्या झोडीत तोरण आपलं सर केलापाणी ते कालापाणी या अंतरपर्यंत आम्ही हे घेऊन गेलो. 15 किलोमीटर एवढं अंतर आहे आणि तो रस्ता एवढा बिकट आहे की त्यांना जर थोडंसं पाय जर घसरलं तरी त्यांना हे पाय घसरलं की दोरीत जायला हे हे होतं आणि पडलं कधी असतं मृत्यू झालं असतं मातेशी. आणि आणि ते घेऊन जाण्याची जोडी बांधले त्यांना सुद्धा हे भीती होती. मोठी जीव घालून घेऊन गेलो आम्ही तिथपर्यंत आणि एवढं अंतर कापून आम्ही ती मुख्य रस्त्यापर्यंत घेऊन गेलो. तिकडे ते रस्त्यावर ठेवलं त्या महिलेला, त्या मातेला ठेवलं आम्ही आणि तिकडे तोरणमाळला ॲम्ब्युलन्स घ्यायला गेलो आणि मग त्याच्या महिलेला तिकडे तोरणमाळ RH आपलं हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, तिकडे भरती केले. मंजूर ना केला पाणी ते सॉरी काला पाणी ते केला पाणी हा रस्ता जे आहे तो 15 किलोमीटर सॉरी 5 किलोमीटर मंजूर आहे. आमदार ॲडव्होकेट KC Padvi यांनी हा रस्ता मंजूर करून दिला आहे, माजी आमदार. आणि तो रस्ता आजपर्यंत ठप्प आहे, पेंडिंगमध्ये आहे. 25 जानेवारी 2024 रोजी या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले होते. तरी देखील या रस्त्याचे आजपर्यंत काही खास काम केलं नाही. एक वर्ष उलटून गेले, एक वर्ष होऊन एक महिना झाला, तरी देखील त्या रस्त्याची कोणीच हालचाल करत नाही, कोणते अधिकारी येत नाही आमच्यापर्यंत, ठेकेदार येत नाही, कोणीच नाही. त्यामुळे ही घटना घडली आहे. जर रस्त्या कधी झालं असता ती ही घटना आज पाहायला मिळाली नसते आपल्याला. तर रस्ता आणि मंजुरी दिली आपल्याला 5 किलोमीटर दिले.
आणि आम्ही 31 तारखेला आम्ही नंदुरबारला गेले, कलेक्टर ऑफिसला पण निवेदन देण्यात आले आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा निवेदन देण्यात आले आणि तरी देखील त्याच्यावर काही हे केलं नाही अजून.